नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला माहिती आहे की आपण लेटेस्ट अपडेट आणि नोटिफिकेशन घेऊन येत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, एकदम थोडक्यात, कारण तुमचीही NMMCची एक्झाम सुरू असेल, एकदम थोडक्यात एक नवीन अपडेट तुम्हाला सांगतो, ती आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका भरतीविषयी. ओके, तर याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर सिव्हिल आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट सिव्हिल या दोन जे इंजिनिअरिंगशी संबंधित पदं आहेत याबद्दल आपण बोलणार आहोत. काय अपडेट आहेत, एक्झाम कोण घेणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन आणि अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. ओके विद्यार्थी मित्रांनो, आपलं बहुचर्चित आणि मोस्ट अवेटेड बुक जे आहे 12,000 MCQचं, हे आता अवेलेबल उपलब्ध झालेलं आहे. कंप्लीट TCS आणि IBPS पॅटर्नवरचे याच्यामध्ये आता लेटेस्टच्या काळामध्ये जे NMC 2025, TPA 2024, WCD 2024, Latur MNC 2024 हे जे पेपर झालेले होते लगतच्या काळामधले, ते सुद्धा याच्यामध्ये ॲड ऑन आहे. याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन वेगळे पार्ट आहेत. टेक्निकल सगळे तुम्हाला हार्ड कॉपीमध्ये मिळणार आहे आणि तुम्हाला नॉन टेक्निकलचे जे 5000 पेक्षाही जास्त क्वेश्चन्स आहेत ते सुद्धा याच्यासोबत ई बुकच्या फॉर्मॅटमध्ये मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट अशा दोन्हीही परीक्षांसाठी सिव्हिलच्या विद्यार्थ्यांसाठी एक परफेक्ट पुस्तक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या बुकवरचं गिरीश खेडकर सरांचा जो फोटो आहे तर ते फोटो व्हेरीफाय करूनच हे पुस्तक परचेस करा, म्हणजे तुम्हाला ऑथेंटिक जे पुस्तक आहे ते मिळेल. ओके, काय आहे अपडेट त्याच्यावरती वळूया. विद्यार्थी मित्रांनो, न्यूज अपडेट आहे, ही आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या 227 रिक्त पदांबाबत. याच्यामध्ये सगळ्यात लक्षात ठेवा की एकूण 283 जे पद होते त्याच्यापैकी 227 जागांची भरती प्रक्रिया ही राबवण्यात येणार आहे आणि त्याच्या संबंधी ज्या प्रोसेस आहे ती सुद्धा फास्ट सुरू झालेली आहे. याच्यामध्ये एकूण 12 वेगवेगळ्या प्रकारचे पदे आहेत, त्याच्यापैकी 6 पदं जे आहे या 6 पदामध्ये स्पेसिफिकली इथे बघा, याची बिंदू नामावली आणि पदसंख्या ही मंजूरही झालेली आहे आणि रोस्टर सुद्धा सँक्शन झालेला आहे. फक्त राहिलेले जे पद आहेत हे पद मंजुरीसाठी पाठवण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये आपले ज्युनियर इंजिनियर आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट असे दोन्ही पद आहेत आणि साधारणतः एका वीकमध्ये, एका हप्त्यामध्ये हे मंजुरी मिळणार आहे. कशामधनं तर बिंदू नामावलीशी संबंधित, आणि तिची ती प्रोसेस जी आहे ती सुरू होणार आहे. तर महानगरपालिकेने ही प्रोसेस सुरू केलेली आहे. अगोदरची जी रिक्वायरमेंट होती साधारणतः 5000 प्लस जागा होत्या, त्याच्यापैकी 2600 जागा तिथे ऑलरेडी कार्यरत आहे. मागच्या वर्षी सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट आलेली होती आणि आता नवीन ॲडव्हर्टाइजमेंटसाठीची जी प्रोसेस आहे ही प्रोसेस कंप्लीट सुरू झालेली आहे. आणि महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहे, सार्वत्रिक निवडणुका, याच्या पूर्वी हे रिक्त पद भरण्याची त्यांची प्रक्रिया राबवणार आहे. आता सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी याच्यामध्ये जे लेटेस्ट पास आउट आहेत, ओके, त्या विद्यार्थ्यांसाठी काय संधी आहे. तर याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर म्हणजे ज्याला आपण कनिष्ठ अभियंता म्हणतो, ह्याचे एकूण 32 पदं आहेत सिव्हिल इंजिनिअरिंगचे. आणि दुसरी पोस्ट आहे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, ज्याला आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणतो. तर हे जे आहे हे एकूण 24 पदं आहेत. आता बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना प्रश्न पडतो की सर हे 32, हे 24, हे खूप कमी जागा आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही महानगरपालिका आहेत तिथल्या अशा वेगवेगळ्या भरत्या ह्या त्या त्या पर्टिक्युलर लेवलला, कारण ह्या ऑटोनॉमस बॉडीज आहेत, तर ह्या भरती होतात, त्यांचे सेवा नियम आहेत आणि त्याच्यामुळे अशा मिळून जर काढल्या तर ह्या खूप जागा होतात. त्याच्यामुळे आपल्याला एका एका जागेवरती लक्ष ठेवावे लागणार आहे, कारण आपल्याला एक जागा लागते. तर ज्युनियर इंजिनियरच्या 32 आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या 24 जागाची व्हॅकन्सी छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. ओके, आता सध्याची प्रोसेस काय आहे, तर जसं मग मी सांगितलं की IBPS कंपनीला तसं प्रपोजल म्हणजेच प्रस्ताव पण पाठवण्यात आलेला आहे ऍडव्हर्टाइजमेंटशी संबंधित, ऍडव्हर्टाइजमेंट काढण्याशी संबंधित. याच्यामध्ये दोन वेगवेगळे पदे आहेत. तर पहिले जे 6 पदं आहेत, जसं मी सांगितलं, यांची रोस्टर जे आहे तर ते बिंदू नामावली ही सँक्शन सुद्धा झालेली आहे, ज्याच्यामध्ये लोकपाल असेल, उद्यान सहाय्यक असेल, अनुरेखक असेल, चालक यंत्रचालक असेल किंवा सहाय्यक सुरक्षा अधिकारी आणि उप अग्निशमन केंद्र अधिकारी, हे जे पद आहेत यांचे रोस्टर आणि बिंदू नामावली झालेली आहे. आणि राहिलेले जे पद आहे ज्याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर आता मी जसं सांगितलं 32 पद, CA 24 पद, स्वच्छता निरीक्षक 12 पद आणि अग्निशामक 100 पद आणि पशुधन पर्यवेक्षक 7 पद. तर हे जे आहे याचं बिंदू नामावलीची प्रोसेस मंजुरीसाठी पाठवलेली आहे. साधारणतः एका आठवड्यामध्ये ती येईल, त्याच्यानंतरची ही प्रोसेस लवकरच वेग धरेल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये कॉन्क्लुजन हे आहे की येणाऱ्या काळामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या ह्या दोन वॅकन्सी येणारच आहेत. ओके, आणि त्या न्यूजमध्ये म्हटल्याप्रमाणे IBPS company हे सरळ सेवा भरती करणार आहे, म्हणजे सगळी प्रोसेस ही IBPS through होणार आहे. IBPS म्हटलं की लक्षात ठेवा की नॉन टेक्निकलचा पार्ट, त्याच्यातही रिझनिंगचा पार्टची लेवल, डिफिकल्टी लेवल ही जास्त असते, त्यानुसार आपल्याला प्रिपरेशन करायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये कुठल्या कुठल्या एक्झाम आहेत याच्यावरती आपली नजर असली पाहिजे, पण फोकस नाही करायचं, फोकस सिलेबस कम्प्लिशनला करायचं. आपण एक टेंटेटिव्ह इथे एक्झाम पॅटर्न घेतलेला आहे बघा, मागच्या वेळेस जो सॅम्पल आहे जिल्हा परिषदेचा, तर याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असा जर भाग पाडला तर लक्षात येईल आपल्याला मराठी भाषा, English, general knowledge, reasoning and quant हे जे आहे हे 60% होतं, म्हणजे 60 प्रश्न होते आणि टेक्निकल क्वेश्चन जे होते हे 40 क्वेश्चन्स होते, म्हणजे 40% वेटेज होतं. येतंय लक्षात? या पर्टिक्युलर क्वेश्चनला डबल मार्क होते, म्हणजे एकूण तुमची 200 मार्काची ही जी आहे ही एक्झाम होती, म्हणजे 100 प्रश्न 200 मार्क आणि हे 120 मिनिटं म्हणजे तुम्हाला 2 तासामध्ये सोडवायची होती. आता हे मागच्या वेळेचं सॅम्पल आपण घेतलेलं आहे जिल्हा परिषदेशी रिलेटेड, पण याच टाईपचा पॅटर्न हा येणाऱ्या आगामी काळामध्ये असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही पॅटर्नवरती किंवा बाकीच्या गोष्टीवरती न जाता टेक्निकलचा सिलेबस, नॉन टेक्निकलचा सिलेबस कव्हर करण्यावरती भर द्या. ओके, तुम्ही जर आत्ता लेटेस्ट पास आउट असाल, डिग्री असाल, डिप्लोमा असाल, तर विद्यार्थी मित्रांनो आपली ADR batch, ज्याला आपण ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंट म्हणतो, म्हणजे महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या सगळ्या सरळ सेवा भरती ज्या आहेत, JE किंवा CA लेवलच्या किंवा TPA लेवलच्या, याच्यासाठी उपयुक्त अशी ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच आपली अवेलेबल आहे. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही सब्जेक्ट आपले त्याच्यामध्ये कव्हर होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये सगळ्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स, PWD JE, WRD JE या पर्टिक्युलर एक्झाम्सला टार्गेट करून ही बॅच सेट केलेली आहे. ही बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईनही अवेलेबल आहेत. ओके, तर आपला जो क्रमांक आहे 788 781 1411, याच्यावरती तुम्ही सर्व माहिती घेऊ शकता. किंवा दुसरा नंबर आहे 9699897070, याच्यावरती तुम्ही माहिती घेऊ शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हे अपडेट होतं. विदाऊट वेस्टिंग your time तुम्ही जॉईन केलं याच्याबद्दल धन्यवाद. आणि नवीन जर असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या 5 मित्रांना नक्की शेअर करा. Thank you, thank you so much.